हॅलो फ्रेंड्स, आज काय खासमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आपण मागच्या वेळी जेव्हा रेसिपी शेअर केलेली तेव्हा सांगितलेलं मी तुम्हाला की मी नाश्त्याचे काही प्रकार तुम्हाला दाखवणार आहे. तर त्यातला आज आपला दुसरी रेसिपी, त्यातली आज आपली दुसरी रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आपण बघूया रेसिपी काय असणार आहे. तर मी इथे दोन वाटी रवा घेतलेला आहे. जाडा रवा असेल तर उत्तम, मी बारीक रवा घेतला, माझ्याकडे बारीक रवा होता तर मी बारीक रवा घेतलाय. दोन वाट्या मी इथे घेतलाय.
तीन टेबलस्पून मी इथे तेल घेतलेलं आहे.
जास्त प्रमाणात आपल्याला बनवायचं म्हणजे आपण क्वांटिटी जास्त घेतले म्हणून तेल पण जास्त घेतलं आपण.
अरे अजून एक गोष्ट, रवा भाजला नाही.
तर मी इकडे ना पहिले रवा भाजून घेत नाही, मी आता तेलामध्ये जेव्हा परतणार ना तेव्हा तिथेच भाजून घेणार आहे. तर तुम्हाला हवं तर तुम्ही पहिले भाजून घेऊ शकता.
राईचे
तर आता आपण फोडणी टाकूया.
जिऱ्याचा
तर त्या तेलामध्ये आपण राई टाकायचे. एक टेबलस्पून आपण राई घेतले. राई तडतडली आपली की आपण ना एक टीस्पून चण चण्याची डाळ आहे ही, ती टाकणार आहे. एक टीस्पून आपण उडदाची डाळ असते ती घेतले. आता आपण आपण दीड कांदा इथे बारीक कापून घेतलाय, तो टाकून घेऊया. कढीपत्त्याची दहा बारा पानं आपण टाकून घेऊया. आता आपण कांदा परतल्यावरती मिरची टाकतो. मिरची मी कापून घेतली जरा. तीन मिरच्या मी घेतल्यात, या मधून असं स्लिट केलंय बघा, मधून कापून घेतल्यात. आता आपण चांगलं परतून घेऊया कांदा.
शेंगदाणे आणला.
आता आपण ना कांदा चांगला परतून घेऊया.
हळद
पाव टीस्पून आपण हिंग घेतलाय. आपण एक टेबलस्पून मीठ टाकून घेऊया. एक टीस्पून आपण साखर टाकूया चवीपुरता. अर्धा टीस्पून आपण हळद घेतले.
हळद आपल्याला चांगली परतून घ्यायची आहे.
आपण इथे रवा घेतलाय, भाजलेला रवा नाहीये, आपण न भाजताच घेतलाय.
तेलात चांगला परतून घ्या आणि चांगला भाजायचा तेलातच.
परतून घेऊ हा, नाही तर पोटात दुखू शकतं.
बारीक आहे ना,
तर हा रवा आपल्याला ना चांगला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे, भाजला गेला पाहिजे तो, कारण मी पहिले भाजला नव्हता ना.
आपण सुरुवातीला भाजला नव्हता रवा, म्हणून आता आपण छानपैकी भाजून घेणार आहोत. आपल्याला छान परतून घ्यायचा आहे रवा, कारण आपण पहिले भाजला नव्हता ना.
आणून दे.
आणि हा बारीक रवा आहे, तर कसं आपल्या सकाळी कामावर जायचंय, मुलांना शाळेत जायचं असतं, तर त्यावेळेला कसं माहितीये हा रवा खूप चांगला पडेल, कारण की पटकन शिजतो हा, जास्त वेळ पण लागत नाही म्हणजे ह्याला शिजायला, पटकन शिजतो हा. टिफिनवर द्यायला, सकाळच्या नाश्त्यासाठी खूप छान हा आयटम आणि हेल्दी पण. घरचा नाश्ता केलेला बरा नेहमी, बाहेर काहीतरी जाऊन तेलात तळलेलं खाण्यापेक्षा. बघा किती छान बनलंय. चांगलं भाजून घेणार आहे मी आणि मग नंतर पाणी टाकायचंय, जास्त वेळ नाही लागणार मग आपल्याला शिजायला. तुम्हाला हवं ना तर तुम्ही असंही करू शकता की ना आज रवा आणला म्हणजे घरी आपण रवा आणतो ना तेव्हाच चांगला स्वच्छ निवडून आहे ना तो भाजून डब्यामध्ये भरून तुम्ही फ्रीजमध्ये वगैरे ठेवू शकता. तो भरपूर टिकतो, कीड पण पडत नाही त्याच्यात. आणि तुम्हाला जेव्हा हवं आहे म्हणजे समजा आता ऑफिसला जायचंय किंवा मुलांना शाळेत जायचंय, त्यावेळी पटकन तुम्ही मुलांना न भाजता तुम्ही पटकन मुलांना बनवून देऊ शकता.
असंच फोडणी.
आता आपण भाजून झालंय, पाणी टाकून घेऊया आपण.
मी इथे एक ग्लास पाणी ॲड केलंय. आपण छानपैकी पाणी मिक्स केलेलं आहे आता, आणि बारीक रवा असल्याने पाणी पण आपल्याला कमी लागणार आहे. तर आता आपण रवा मिक्स करून घेऊया पाण्यामध्ये आणि आता आपण झाकण ठेवूया याच्यावरती आणि झाकणावरती आपण पाणी ठेवूया, म्हणजे त्या वाफेवर हा जो रवा आहे तो शिजेल. आता आपला उपमा झालेला आहे, आपण छानपैकी सर्व करूया. बघा किती छान मोकळा मोकळा सुटसुटीत शिजलाय. तर आता आपला जो उपमा झालेला आहे तो आपण सर्व करूया.
तर उपमा मी छानपैकी कोथिंबीर टाकून सजवून घेणार आहे. आणि खोबरं किसलेलं असेल तर उत्तमच. किसलेल्या खोबऱ्याने खूपच छान अप्रतिम अशी चव येते. तर तुम्ही आतमध्ये पण टाकू शकता, मी वरनं फक्त सजवलंय खोबरं. आणि मला उपमा जेव्हाही मी बनवते तेव्हा मी त्याच्यावरती बारीक शेव टाकते. मला बारीक शेव टाकलेला उपमा खूप आवडतो. तुम्ही नक्की ट्राय करा असं उपमा, बारीक शेव टाकून तो सर्व करा, खूपच उत्तम अशी चव लागते. आणि तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते मला नक्की कळवा. मी इथे लिंबाची पा फाळसुद्धा सर्व केलेली आहे. तर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.